Neelam गोऱ्हेंनी दिल्लीतील साहित्य संमेलनात सहभागी होण्यासाठी 50 लाख दिले. गोऱ्हेंनी आयोजकांना एक मर्सिडीज दिल्याचीही चर्चा. संजय राऊतांच्या पलटवार करत केलेल्या दाव्यानं खळबळ. शिंदे गटाच्या नेत्या आणि विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हेंनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून आरोप केल्यानंतर आता ठाकरे गटानं आक्रमक भूमिका घेतली आहे. दिल्लीत 98 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सुरू आहे. या संमेलनातील असे घडलो आम्ही या कार्यक्रमात नीलम गोऱ्हेंनी ठाकरे गटावर गंभीर आरोप केलेत. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सिडीज दिल्या की एक पद मिळायचं असा खळबळजनक दावा नीलम गोऱ्हेंनी केला. गोऱ्हेंच्या राजधानी दिल्लीत केलेल्या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात मात्र खळबळ उडाली आहे. ठाकरे गटानं तर नीलम गोऱ्हेंवर त्वेषानं हल्लाबोल चढवलाय. संजय राऊतांनी अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षा उषा तांबेंना खुलं पत्र पाठवत नीलम गोऱ्हेंवरच आरोपांची राळ उठवली आहे. संजय राऊतांनी पत्रात नेमकं काय म्हटलंय ते पाहूयात. साहित्य संमेलन हे अशा राजकीय चिखलफेकीसाठी निर्माण केलंय का? सध्याच्या साहित्य महामंडळाची त्यास मान्यता आहे का? तसं नसेल तर महामंडळानं त्वरित माफी मागावी. नीलम गोऱ्हेंनी साहित्य संमेलनाच्या मंचावरून बाहेर पडताच तालकटोरा मैदानाबाहेर पत्रकारांना सांगितलं की मी महामंडळाच्या सदस्यांना 50 लाख रुपये देऊन या कार्यक्रमात सहभागी झाले आणि उषा तांबेंना त्याआधी एक मर्सिडीज गाडी भेट देऊन या कार्यक्रमाचे आयोजन करायला लावले. हे खरे की खोटे माहिती नाही, पण महामंडळाच्या प्रतिष्ठेला त्यामुळे धक्का बसलाय. साहित्य महामंडळ विकलं गेलं अशी चर्चा लोकात होणं हे चित्र मात्र चिंताजनक आहे, अशा शब्दात संजय राऊतांनी आरोपांची माळ लावली आहे. शिंदे गटाचे नेते रामदास कदमांनी याआधी अनेकदा पैशांबाबतचा आरोप केलाय, पण शिंदे गटात गेल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या पक्षातील महिला आघाडीत एक हाती वर्चस्व असणाऱ्या नीलम गोऱ्हेंनी पहिल्यांदाच असा गंभीर आरोप करत थेट पक्षप्रमुखांवरच प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. त्यामुळे आधी खोके आणि आता मर्सिडीजवरून झालेल्या नव्या आरोपांनी शिंदे आणि ठाकरे गटातला वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे. Bureau report, Mumbai Tak.